माझं संजय राऊत यांना विनंती आहे की ज्या काही महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या आजपर्यंत, अनेक बैठका ट्रायडंटमध्ये झाल्या, अनेक बैठका फोर सीझन्स वरळी इथे झाल्या, तिथे काय कुस्ती महाविकास आघाडीच्या शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, काय झाल्या हे माध्यमांच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्हा असेल, या दोन्ही जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या 4 लोकसभेच्या जागांवर महायुतीचेच उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. संजय राऊत साहेबांनी याबद्दल काळजी करायची गरज नाही.
परंतु सर, ठाणे आणि कल्याण या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक जागा शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
20 मेला पाचव्या टप्प्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील आणि पालघर इथे निवडणुका होत आहेत. 4 जूनला मतदान मोजणी आहे. 4 जूनला महायुतीचे ठाणे जिल्ह्यातील ठाणा असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल आणि पालघर जिल्ह्यातील पालघर ही लोकसभेची जागा असेल, या चारही जागांवर महायुतीचा उमेदवार जिंकलेला असेल आणि गुलाल आम्हीच उधळू हा विश्वास मी संजय राऊतांना देतो.
सर, कालपासून जे आहे ठाकरे गटाची लोकसभेची यादी जाहीर झालेली आहे आणि ठाणे लोकसभेवरती राजन विचारे यांचं नाव सुद्धा जाहीर झालेलं आहे. तर त्यांच्या प्रचाराला काल सुरुवात झालेली आहे, परंतु महायुतीमधून अजूनही ठाणे लोकसभेचा उमेदवार जो आहे तो जाहीर झालेला नाही. नेमकी जागा जी आहे ती कुणाला मिळणार आहे? शिंदे गट असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी, नेमका उमेदवार कोणाचा असेल?
याबाबत अत्यंत चांगला समन्वय माननीय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, भाजपचे राज्यातील शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम कॉर्डिनेशन आहे आणि लवकरच महायुतीचा कॅन्डिडेट ठाणा असेल, कल्याण असेल, या दोन्ही जागांवरनं घोषित होईल. 3 मे शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची, अजून नोटिफिकेशन देखील निघालेलं नाही. 20 मेला मतदान आहे, त्यामुळे फार घाई करण्याची गरज नाही. महायुतीचे उमेदवार हे विजयी झालेले असतील हा आत्मविश्वास आणि संकल्प महायुतीच्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
सर, ज्या प्रकारे भाजपमधून काही चर्चे ठाणे लोकसभेसाठी असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेकडून काही चेहरे चर्चेमध्ये आहेत, तसे तुमच्या राष्ट्रवादीकडून काही चेहरे सुचवण्यात आले आहेत का?
आम्ही राष्ट्रवादीने ज्यावेळेला काही आठवड्यांपूर्वी 16 लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका आम्ही घेतल्या होत्या, त्यावेळेला ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा, ठाणा असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल किंवा पालघर जिल्ह्यातील पालघर लोकसभेची जागा असेल, या चारही जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधीही दावा आम्ही केला नव्हता. त्यामुळे शिवसेना आणि भाजप या दोन्हींमध्ये अंतिम निर्णय होऊन भिवंडीची जागा तर भारतीय जनता पार्टीने केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. उरलेल्या 2 जागा ठाणे जिल्ह्यातल्या आणि पालघरची जागा याबाबत पण शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये उत्तम ताळमेळ आहे आणि दोन्ही पक्ष लवकरच या तिन्ही जागांवरचे उमेदवार घोषित करतील.